मेषराशी, अडचणी का संपत नाहीत? काय आहे तुमच्या पायातील काट्यांचे रहस्य? सुखाचे दरवाजे कधी उघडणार? मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. मेष राशीचे आयुष्य पाहिले की एक गोष्ट स्पष्ट जाणवते. हे लोक साध्या, सरळ, निवांत आयुष्यासाठी जन्मलेले नसतात. त्यांच्या आयुष्यात नेहमी काही ना काही घडत असते. कधी नात्यांमध्ये तणाव, कधी आर्थिक अडथळे, कधी कामात संघर्ष, तर कधी मानसिक अस्वस्थता. जणू त्यांच्या प्रत्येक पावलावर एखादा काटा रुतलेला आहे. ते चालत राहतात, पुढे जात राहतात, पण वेदना संपत नाहीत. अनेक मेष व्यक्ती मनात विचार करतात की इतक्या परीक्षा फक्त माझ्याच वाट्याला का? मी इतकी मेहनत करतो, प्रामाणिक राहतो, तरीही अडचणी माझा पाठलाग का करतात? या प्रश्नांची उत्तरे फक्त बाह्य परिस्थितीत सापडत नाहीत. त्यामागे त्यांच्या राशीचा स्वभाव, मंगळाचा प्रभाव, ग्रहदशांचे खेळ, निर्णय घेण्याची पद्धत, भावनिक तीव्रता आणि आत्म्याचे कर्मबंधन हे सर्व घटक एकत्र काम करत असतात. मेष राशी म्हणजे ऊर्जा, धाडस, नेतृत्व आणि कृती. पण हीच ऊर्जा जेव्हा योग्य दिशेने वापरली जात नाही, तेव्हा ती संघर्ष, वाद, तणाव आणि अडथळ्यांमध्ये रूपांतरित होते. मेष व्यक्ती आयुष्यभर लढत असते, पण ही लढाई कोणाशी असते हे त्यांना अनेकदा कळत नाही. कधी परिस्थितीशी, कधी लोकांशी, कधी नशिबाशी, तर कधी स्वतःच्या स्वभावाशी. म्हणूनच त्यांच्या आयुष्यात अडचणी संपत नाहीत असे वाटते. पण या काट्यांमागे एक मोठे रहस्य दडलेले असते. हे काटे त्यांना थांबवण्यासाठी नसतात, तर अधिक सक्षम बनवण्यासाठी असतात. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा त्यांना मोठ्या यशासाठी तयार करत असतो. सुखाचे दरवाजे बंद नसतात, ते फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. एक. मंगळाचा तीव्र प्रभाव धाडस देतो, पण संघर्षही देतो. मेष राशीचा स्वामी मंगळ हा फक्त ऊर्जा देणारा ग्रह नाही, तर तो जीवनाला रणांगण बनवणारा ग्रह आहे. मंगळ जिथे प्रभावी असतो तिथे शांत, सरळ, सुखसोयीचा मार्ग क्वचितच मिळतो. मेष व्यक्ती जन्मतःच योद्धावृत्ती घेऊन येते. त्यांच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट लढून मिळवावी लागते. नोकरी, व्यवसाय, नाती, पैसा, मान सन्मान, कोणतीही गोष्ट त्यांना सहजासहजी मिळत नाही. कारण मंगळाची देणगी म्हणजे संघर्षातून यश. मंगळाचा स्वभाव आगीसारखा आहे. आग प्रकाशही देते आणि जाळतेही. त्यामुळे मेष राशीचे लोक अत्यंत ऊर्जावान, धाडसी, नेतृत्वगुण असलेले असतात. पण त्याच ऊर्जेमुळे ते अनेकदा अशा परिस्थितीत अडकतात जिथे वाद, स्पर्धा, विरोध, अडथळे निर्माण होतात. जिथे इतर लोक मागे हटतात तिथे मेष पुढे जातो. पण या पुढे जाण्याची किंमत त्यांना मानसिक, शारीरिक आणि आर्थिक स्वरूपात चुकवावी लागते. त्यामुळे त्यांच्या पायात काटे असल्याचा अनुभव वारंवार येतो. हा काटा म्हणजेच मंगळाने दिलेली परीक्षा. दोन. निर्णय पटकन घेण्याची सवय, चुका महागात पडतात.
मेष राशीचे लोक विचारांपेक्षा कृतीला जास्त महत्त्व देतात. त्यांना वेळ घालवून विचार करणे, चर्चा करणे, सल्ला घेणे फारसे आवडत नाही. परिस्थिती दिसली की लगेच निर्णय घेतात. हीच त्यांची ताकद असली तरी अनेकदा हीच घाई त्यांच्यासाठी अडचणी निर्माण करते. नोकरी बदलणे, व्यवसाय सुरू करणे, एखाद्यावर विश्वास ठेवणे, पैशाची गुंतवणूक करणे, नात्यांमध्ये भावनिक निर्णय घेणे, हे सर्व ते पटकन करतात. काही वेळा हे निर्णय बरोबर ठरतात, पण चुकीचा निर्णय झाला की त्याचे परिणाम फार मोठे भोगावे लागतात. मग ते परिणाम वर्षानुवर्ष त्यांच्या आयुष्यात काट्यांसारखे रुतलेले राहतात. मंगळाच्या प्रभावामुळे त्यांच्यात धाडस असते, पण शनीसारखी संयमाची वृत्ती नसते. त्यामुळे नंतर पश्चाताप करावा लागतो. हा पश्चाताप आणि त्याचे परिणाम म्हणजेच आयुष्यातील सततच्या अडचणी. तीन. लोकांवर पटकन विश्वास ठेवणे, विश्वासघाताचे दुःख. मेष राशीचे लोक मनाने अत्यंत सरळ, स्पष्ट आणि प्रामाणिक असतात. त्यांना स्वतःसारखेच इतर लोकही प्रामाणिक असतील असे वाटते. त्यामुळे ते लोकांवर सहज विश्वास ठेवतात. मित्र, नातेवाईक, सहकारी, जोडीदार कोणालाही ते मनापासून स्वीकारतात. पण जगात सर्वजण इतकेच प्रामाणिक नसतात. त्यामुळे अनेकदा मेष व्यक्तींना फसवणूक, विश्वासघात, पाठीत खंजीर खुपसल्यासारखे अनुभव येतात. या अनुभवांमुळे त्यांना केवळ आर्थिक किंवा सामाजिक नुकसान होत नाही, तर मानसिक जखमा होतात. या जखमा खूप काळ भरून येत नाहीत. हा विश्वासघात म्हणजेच त्यांच्या पायात रुतलेले भावनिक काटे. पुढे जरी ते सावध झाले तरी या जुन्या अनुभवांची वेदना त्यांच्या मनात कायम राहते. चार. पूर्वजन्मीचे कर्मबंधन, सतत परीक्षा देणारी नियती. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीवर अनेकदा असे योग दिसतात जे सूचित करतात की या आत्म्याने पूर्वजन्मी काही अपूर्ण कर्मे ठेवलेली असतात. त्यामुळे या जन्मात त्यांना जास्त परीक्षा द्याव्या लागतात. हे लोक अनेकदा स्वतःला विचारतात की मी इतकं वाईट काय केलं आहे, पण याचे उत्तर या जन्मात नसून आत्म्याच्या प्रवासात असते. मेष राशीचा आत्मा खूप जुना आणि अनुभवी असतो. त्यामुळे त्याला साधे सोपे आयुष्य देऊन उपयोग नसतो. त्याला कठीण परिस्थितीत टाकून अधिक मजबूत बनवले जाते. प्रत्येक अडथळा ही त्यांच्या आत्म्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. याच कारणामुळे मेष राशीच्या आयुष्यात अडथळे वारंवार येतात, पण प्रत्येक अडथळ्यानंतर ते अधिक सक्षम, अधिक परिपक्व आणि अधिक ताकदवान बनतात. हेच कर्मबंधन त्यांच्या आयुष्याला काट्यांनी भरलेले बनवते, पण याच काट्यांमुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची फुले उमलतात. पाच. स्पर्धात्मक स्वभाव, स्वतःच स्वतःसाठी आव्हान. मेष राशीचा स्वभावच असा असतो की त्यांना कुठेही दुसऱ्या क्रमांकावर राहणे मान्य नसते. ते नेहमी पुढे, वर आणि आघाडीवर राहण्याचा प्रयत्न करतात.
ही वृत्ती त्यांना प्रगतीकडे नेत असली तरी त्याच वेळी ती त्यांना सतत ताणाखाली ठेवते. इतर लोक एखाद्या टप्प्यावर समाधानी होतात, थांबतात, विश्रांती घेतात, पण मेष राशीचा व्यक्ती स्वतःलाच सतत नवे लक्ष देत राहतो. ही सततची धावपळ त्यांना मानसिक थकवा देते. स्वतःशीच स्पर्धा केल्यामुळे त्यांना कधीच समाधान मिळत नाही. आणखी थोडं, आणखी पुढे, आणखी मोठं या विचारांमुळे त्यांचे मन शांत राहत नाही. यामुळे आरोग्य, नाती आणि व्यक्तिगत आनंद याकडे दुर्लक्ष होते. हे दुर्लक्ष हळूहळू अडचणींच्या रूपाने समोर येते. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील काटे हे अनेकदा त्यांनी स्वतःच निर्माण केलेले असतात. सहा. ग्रहदशांचा तीव्र प्रभाव. शनी, राहू आणि केतूचे खेळ. मेष राशीवर शनी, राहू आणि केतू यांच्या दशा किंवा गोचरांचा प्रभाव इतर राशींपेक्षा जास्त तीव्र जाणवतो, कारण मंगळाचा स्वभाव आक्रमक आणि शनीचा स्वभाव संयमी आणि कठोर आहे. हे दोन ग्रह एकमेकांशी विरोधी प्रवृत्तीचे असल्यामुळे जेव्हा शनीचा प्रभाव वाढतो तेव्हा मेष व्यक्तीला जीवनात अडथळे, विलंब, निराशा आणि अपयश अनुभवावे लागते. राहू भ्रम निर्माण करतो. चुकीचे निर्णय, चुकीच्या लोकांवर विश्वास, अनपेक्षित अडचणी, मानसिक गोंधळ हे राहूचे परिणाम आहेत. केतू तुटकपणा आणतो. नात्यांमध्ये दुरावा, एकटेपणा, अचानक नुकसान हे केतूचे खेळ आहेत. या तिन्ही ग्रहांचा प्रभाव जेव्हा एकत्र येतो तेव्हा मेष राशीला वाटते की आयुष्य पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. पण या काळातच त्यांची खरी परीक्षा होत असते आणि ते अधिक परिपक्व बनत असतात. सात. भावनिक आवेग, नात्यांमध्ये तणाव. मेष राशीचे लोक भावनेच्या बाबतीत खूप तीव्र असतात. त्यांना प्रेम असेल तर ते पूर्ण मनाने करतात. राग आला तर तोही तितक्याच तीव्रतेने व्यक्त करतात. या टोकाच्या भावनिक प्रतिक्रिया नात्यांमध्ये गैरसमज निर्माण करतात. अनेकदा ते रागाच्या भरात असे शब्द बोलून जातात जे नंतर त्यांनाच पश्चाताप देतात. जोडीदार, मित्र, कौटुंबीय यांच्याशी अनावश्यक तणाव निर्माण होतो. या तणावामुळे नाती तुटतात किंवा कमकुवत होतात. नंतर जेव्हा ते शांत होतात तेव्हा त्यांना आपल्या चुकांची जाणीव होते, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. हेच तुटलेले नाते त्यांच्या आयुष्यातील भावनिक काटे बनतात. आठ. सुखाचे दरवाजे कधी उघडतात? मेष राशीच्या आयुष्यात सुख हळूहळू नाही तर अचानक येते. बराच काळ संघर्ष केल्यानंतर एक असा काळ येतो जेव्हा ग्रहस्थिती त्यांच्या बाजूने उभी राहते. विशेषतः गुरुचा शुभ प्रभाव, सूर्याचा बलवान गोचर आणि मंगळाची अनुकूल स्थिती मिळून एक शक्तिशाली योग तयार होतो. या काळात त्यांच्या आयुष्यात आर्थिक स्थिरता, मान-सन्मान, करिअरमध्ये मोठी झेप आणि नात्यांमध्ये समाधान मिळते. अनेक मेष व्यक्तींना वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी आयुष्यातील पहिली मोठी स्थिरता मिळते. छत्तीस नंतर त्यांना स्वतःची खरी ताकद कळते. बेचाळीस नंतर ते आयुष्याच्या सर्वोत्तम टप्प्यात प्रवेश करतात, जिथे संघर्षाचे फळ मिळायला लागते. या काळात जणू त्यांच्या आयुष्यातील बंद दरवाजे एकामागून एक उघडायला लागतात.
नऊ. उपाय जे काटे दूर करतात. मेष राशीच्या व्यक्तींनी मंगळाच्या ऊर्जेला योग्य दिशेने वापरणे अत्यंत गरजेचे आहे. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण केल्याने मंगळ शांत होतो आणि मानसिक स्थैर्य मिळते. लाल रंगाचा कापड किंवा रुमाल जवळ ठेवणे मंगळाच्या सकारात्मक ऊर्जेला वाढवते. मसूर डाळ, गूळ आणि लाल फळांचे दान केल्याने मंगळाचे दोष कमी होतात. रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी नियमित ध्यान, प्राणायाम आणि शांतपणे विचार करण्याची सवय लावणे अत्यंत आवश्यक आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी किमान एकदा तरी थांबून विचार करणे हा सर्वात मोठा उपाय आहे. हे उपाय त्यांच्या आयुष्यातील काटे हळूहळू दूर करतात आणि सुखाचे दरवाजे उघडण्याचा मार्ग मोकळा करतात. मेष राशीचे आयुष्य समजून घेतले की लक्षात येते की त्यांच्या वाट्याला आलेले काटे हे शिक्षा नसून तयारी असते. ही तयारी त्यांना सामान्य माणसांपेक्षा अधिक ताकदवान, अधिक अनुभवी आणि अधिक परिपक्व बनवते. जी अडचणी त्यांना त्रास देतात, त्याच अडचणी त्यांना घडवत असतात. त्यांच्या आयुष्यात सुख उशिरा येते, पण जेव्हा येते तेव्हा ते प्रचंड प्रमाणात येते. संघर्षाच्या काळात त्यांना वाटते की दरवाजे बंद आहेत, पण प्रत्यक्षात नियती त्यांच्या योग्य क्षणाची वाट पाहत असते. योग्य ग्रहयोग, योग्य निर्णय आणि स्वभावात थोडा बदल झाला की हे दरवाजे एकामागून एक उघडायला लागतात. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींनी निराश होण्याची गरज नाही, कारण ज्यांच्या पायात काटे असतात त्यांच्यासाठीच पुढे फुलांची बाग तयार असते. सुखाचे दरवाजे नक्की उघडणार असतात, फक्त वेळ येण्याची वाट पाहावी लागते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.